शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सिडकोत मिरवणूक, गोल्डन डे देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधले. सिडकोत यावर्षी आगळ्यावेगळ्या देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधले होते. गोल्डन डेचा देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने चौदा एप्रिल गोल्डन डे देखावा साकार करण्यात आला होता. हा देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. भारतरत्न डॉक्टर आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, महाकाली चौक येथे अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, शिवसेना नेते सुनील बागुल, मार्क्सवादी पक्षाचे राजू देसले यांच्या प्रमुख उपस्थितीत वंदना घेऊन मिरवणुकीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी समितीचे मदन जमदाडे, विशाल डोके, अध्यक्ष विनोद भडांगे, उपाध्यक्ष संजय गांगुर्डे, संदीप अहिरे, स्वागत अध्यक्ष संतोष सोनपसारे, समिती सचिव डॉक्टर अनिल आठवले, समितीचे प्रमुख अजय साळवे, बाबासाहेब शिंदे, कुणाल जगताप, देवचंद केदारे, संदीप वानखेडे, शिवनाथ अहिरे, दीपक पवार, कल्पना नेरकर, शोभाताई केदारे, बाळासाहेब जमदाडे, सुनील जगताप, शुद्धोधन घायतडक, सचिन सोनपसारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मुख्य सूची करण्याकरिता, मिरवणूक यशस्वी करण्याकरिता संपतराव शिंदे, एस वाय खरे, संदीप वाघ, मनोज मुंडे, किरण कदम, अनिल कळंके, भीमराव वाघमारे, सुरेखा कांबळे, सुजाता ॲडव्होकेट सुजाता सौदंते, दिवाळी खरे, बी वाय खरे, मिलिंद कळवणकर, एम डी प्रताप, पुष्पाताई कांबळे, हिरामण साळवे, पांडुरंग आंबुलकर, संभाजी सावळे, केदा बच्चाव, सचिन केदारे, ऋतिक गांगुर्डे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी, भीमसैनिक, विविध जाती धर्मातील महिला, पुरुष सहभागी झाले होते. Team news today, Nashik.